दादा, बारामतीमध्ये जनता दरबार सुरू आहे, नागरिक काय अडचणी घेऊन येतात?
काय रे? नाही काय अनेक गोष्टी आहेत. एक तर आपलं अं, बेरोजगारी बारामतीत मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याचा विषय आहे, दुष्काळ दुष्काळी भाग इथं ब- बऱ्याच गावांमध्ये दुष्काळ आहे, पाणी प्यायला नाही आहे, ऍडमिशनचे काही गोष्टी असतील, असे अनेक काही काही विषय घेऊन ते माझ्याकडे येत आहेत.
अं, काय सांगाल, आज कुठले कुठले प्रश्न प्रामुख्याने तुमच्या पुढे येतात?
सांगितलं ना आता.
तोडगा कसा काढतात?
हा
जे नागरिकांचे प्रश्न आहेत त्यावरती तोडगा काढण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न
नाही काय आहे, आता आपल्या म्हणजे जर रोजगारचा विषय असेल तर मग तिथं जर तो मुलगा किंवा मुलगी केपेबल असतील तर त्या कंपन्यांना आपण सांगतोय की हे केपेबल आहेत, जर त्या कंपन्यांना गरज आहे तर मग ते त्यांना घेतील, घेतायत. किंवा जर आता वादळाने जर त्यांचं घर गेलं असेल किंवा छत उडालं असेल तर तिथं जाऊन आपण त्यांना मदत करतोय. जर काही रो- आपल्या ऍडमिशनचा विषय असेल तर ते आपण लगेच इथं मार्गी लावतोय. जर ऍडमिशन असेल तर नक्की आपण ते त्यांना देतोय. आपण आता पाण्याचे टँकर पण सुरू केले, सगळं सगळं आता टँकरची मागणी मोठ्या प्रमाणात आहे, अ, टाक्यांची मागणी आहे, हे सगळं आपण करतोय.
बरं. तर पुण्यातली एक घटना पाहिली असेल तुम्ही की ड्रंक अँड ड्राईव्हच्या एक उद्योगपतीच्या मुलानं दोन मुलांना चिरडलेलं आहे. त्याला पंधरा तासात पंधरा तासात जामीन झालाय.
नाही, खूप म्हणजे ब- बघितलं ते मी.
राजकीय
नाही, कसं शक्य आहे हेच मला म्हणजे काही काही लोकांना महिने आणि महिने जेलमध्ये बसावं लागतंय आणि काही लोकांना बारा पंधरा बारा तासात जामीन मिळतोय, ते पण रविवारी.
कुठेतरी राजकीय हस्तक्षेप वाटतोय, एका आमदाराचा हस्तक्षेप जाणवला.
नाही असेल, मी ते डिटेलमध्ये काय अजून बघितलं नाहीये, फक्त एक न्यूजवर मी बघितली ती चर्चा आणि अं, मला आश्चर्य वाटलं खरं तर. तुम्हाला पण वाटलं असेल की एवढं कमी वेळात कसं काय जामीन. आणि ते दोन लोक बहुतेक गेली त्या ह्याच्यामध्ये जे टू व्हीलरवर होते.
दादा, सध्या तुम्ही आता नागरिकांचे प्रश्न जाणून घेत आहात, लोकांना पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यामुळे तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात आणि प्रशासनाच्या म्हणजे जी जबाबदारी ती प्रशासनाची पण.
नाही, ते काय ते आता लोक सांगतील. इथं सगळ्या गावातून लोक इथं येत आहेत, भेटतायत, कारण काही गावांमध्ये तिथं प्रशासन असेल, नाही असं नाही, काही गावांमध्ये नसेल, पण तिथं प्रशासन असून पण लोक आपल्याकडे रोज येत आहेत, रोज मला फोन करतायत, इथं येत आहेत, मागतायत. मी तिथं गेल्यावर मला दिसतंय की तिथं पाणी कमी आहे किंवा नाहीच आहे. त्याच्यामुळे एक काय माणुसकीच्या नात्याने असं वाटतं की आपण केलं पाहिजे.
दादा, विधानसभा निवडणूक आहे आणि तुमची जास्त चर्चा होते, तुमचं आमदार म्हणून, भावी आमदार बारामतीचे म्हणून चर्चा सुरू झाली.
नाही, मी अजून तेवढा त्याच्यावर विचार केला नाहीये. विधानसभा अजून खूप लांब आहे, लोकसभा तर आत्ताच झाली आहे, अजून लोकसभेचे रिझल्ट यायचेत, त्याच्यामुळं लोक चर्चा करत असतील, पण बघू. मी आता म्हणजे फक्त सगळ्यांची कामं करतोय, जे काही प्रश्न आहे ते समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. उद्याचा आपण बघू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.